जय शिवराय मित्रांनो, आज आपण तुळापूरला आहोत. येथे छत्रपती संभाजीराजे यांची समाधी आहे. राजांच्या समाधीबरोबरच त्यांचे मित्र कवी कलश यांची समाधी आहे. संगमेश्वर महादेवाचे मंदिर आहे आणि भीमा, भामा, इंद्रायणी यांचा त्रिवेणी संगम आहे. पुणे ते tulapur हे अंतर साधारणतः तेहतीस किलोमीटर आणि आळंदीपासून अंतर सुमारे बारा किलोमीटर आहे. तुळापूरचा सुद्धा इतिहास आहे. पूर्वीचं नाव नांगरवास होतं, पण झालं असं, शहाजीराजे आणि आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांचा तळ इंद्रायणी आणि भीमा नदीच्या संगमावरील नांगरवास या गावी पडला. जगदेव यांना आपल्या हत्तीची तुला करण्याची इच्छा झाली, पण करणार कसं हा प्रश्न होता. यावर शहाजीराजेंनी तोडगा काढला. त्या हत्तीला नावेत बसवलं, ती संगमातील डोहात सोडली. नाव जिथपर्यंत बुडली तिथं मार्किंग केली. हत्तीला उतरून घेतलं, परत त्या नावेत दगड धोंडे भरले आणि पुन्हा पाण्यात सोडले. वजन करून घेतलं आणि त्या दगड धोंड्याच्या वजना इतकंच सोनं दान केलं. हत्तीची तुला झाली, म्हणून पुढं tulapur हेच नाव रूढ झालं. येथे छत्रपती संभाजीराजेंचा इतिहास सांगितला जातो. औरंगजेबाने सोळाशे ब्याऐंशीमध्ये स्वराज्यावर हल्ला केला. राजाकडे औरंगजेबापेक्षा खूप कमी सैन्य होतं, तरीसुद्धा अफाट मोगली सैन्याशी शौर्याने आणि धैर्याने लढा दिला. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुमारास औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान आला. गणोजी शिर्केच्या साथीनं दगा करून संभाजीराजांना कोकणातील संगमेश्वर येथे कैद केलं आणि त्यांचे हाल करण्यास सुरुवात केली. राजांचे डोळे फोडले, कानात शिशे ओतलं, अंगाची कातडी सोलून काढली, जीभ कापली. जमेल तेवढं चाळीस दिवस हाल हाल करण्यात आलं. तरीही राजांनी आपला बाणा सोडला नाही. पुढे औरंगजेबाने आपला मुक्काम तुळापूरला हलवला आणि याच तुळापुराच्या संगमावरती राजांची हत्या करण्यात आली. याच ठिकाणी संभाजीराजेंची समाधी आहे. आयुष्यात अनेक लढाया करणारे राजे प्रतिभा संपन्न होते. त्यांना अनेक भाषेचं ज्ञान होतं. तसेच वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा राजनीतीवर संस्कृत ग्रंथ लिहिला. त्याचबरोबर नायिकाभेद, नखशिखा आणि सात शतक असे एकूण चार ग्रंथ लिहिले.
बाजूलाच कवी कलश यांची समाधी आहे. शेवटच्या क्षणापर्यंत यांनी राजेंची साथ सोडली नाही. त्यांची मैत्री आदर्श आहे. अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा संभाजीराजेंनी विचारलं, कवी सुचतंय का काय? त्यावर कवी कलशांनी म्हटलं, राजन हो तुम सांज खरे, खूब लढे तुम जंग, देखत तब चंड प्रताप जही, तखत तेजत औरंग. याच ठिकाणी कवी कलशांचा शिरछेद करण्यात आला. बाजूलाच संगमेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. मंदिर प्रशस्त आणि सुंदर आहे. एक महान योगी रुद्रनाथ महाराज यांच्या आदेशानुसार या प्राचीन संगमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला व राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब यांच्या शुभ हस्ते या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. असा संदर्भ एक्क्याण्णव कलमी बखरमध्ये सापडतो. मंदिराच्या बाजूने संगमाकडे जाता येतं. काही पायऱ्या उतरल्यावर त्रिवेणी संगमाचं दगडी प्रवेशद्वार लागतं. प्राचीन स्वयंभू पाच महादेवाचे मंदिरे या परिसरात आहेत. हा भीमा, भामा आणि इंद्रायणीचा त्रिवेणी संगम आहे. हे क्षेत्र काशी, गया, प्रयाग या तीर्थक्षेत्राच्या बरोबरीचे ठिकाण आहे. संगमाच्या जवळ स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांचा काही काळ तळ होता. यात संगमाने स्वराज्याचा सुवर्णकाळ पाहिला होता. पण अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद हा रक्तरंजित दिवसही पाहिला. इतिहास नेहमीच प्रेरणादायी असतो. रोजच्या आयुष्यात कधी अडचणी आल्याच तर तुळापूरला यायचं, राजांच्या समाधीपुढं नतमस्तक व्हायचं, संगमेश्वराचं दर्शन करून त्रिवेणी संगमाचा निसर्ग डोळ्यात साठवायचा.
घरी जाताना ज्वलंत इतिहास आठवत महाराजांना मुजरा करायचा आणि एका नव्या ऊर्जेनं आणि प्रेरणेनं आपल्या प्रश्नांना भिडायचं. आपल्या अडचणी अगदीच क्षुल्लक वाटू लागतील, कारण लढणं काय असतं हे माझ्या राजाला चांगलंच माहीत होतं. स्वराज्याचं धाकलं धनी दुसरे छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय शिवराय.